जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध पाहत असताना आपण आज आता 6व्या दशकातील 9व्या समासाला सुरुवात करूया. 8व्या समासाच्या शेवटी समर्थ म्हणाले होते, आता पुढे निरूपण देहबुद्धीचे लक्षण. तो भाग समर्थांनी कशा प्रकारे मांडलेला आहे ते आपण पाहूया. समासाचं नाव आहे सारशोधन. नावामध्येच खूप काही अर्थ सामावलेला आहे. खरं म्हणजे सार हे आत्मतत्वच आहे, त्याचा शोध असं समासाचं नाव समर्थांनी दिलेलं आहे. समासाच्या सुरुवातीला समर्थ म्हणतात, गुप्त आहे उदंड धन, काये जाणती सेवक जन, तयास आहे ते ज्ञान बाह्याकाराचे. एखादा श्रीमंत माणूस आहे आणि त्याच्याकडे भरपूर गुप्तधन आहे, तर त्याचा जो सेवक आहे त्याला त्या धनाची जाणीव दिसत नाही. त्यांना बाहेरचं ऐश्वर दिसतं. समर्थ आपल्याला काय सुचवतायत हे पाहणं गरजेचं आहे. आपल्याजवळही एक गुप्तधन आहे आणि ते म्हणजे आपलं स्वरूप. आणि या गुप्तधनाची गंमत अशी की हे गुप्तधन सर्वत्र दाटून आहे. जी शक्ती, जे चैतन्य आपल्याला चालवतं तेच मुंगीला चालवतं, तेच हत्तीला चालवतं आणि तेच अखिल सृष्टीला चालवत आहे. ही गोष्ट जोपर्यंत आपण देहभावामध्ये आहे तोपर्यंत कळून येत नाही. देहभावामध्ये तर आहेच, पण आपल्या पदरात त्यामुळं इंद्रियाधीन आयुष्य पडलेलं आहे. इंद्रिये आपलं जीवन चालवतात. खरं म्हणजे आत्मा चालवणारा आहे, पण आपण इंद्रियांच्या ठिकाणी आसक्त झाल्यामुळं आपल्या बाबतीत आपलं जीवन इंद्रियच चालवतात. जणू काही मालकाला सेवकानं चालवावं. आपल्या बाबतीत आपला मालक आहे आत्मा, म्हणजे मालक हाच गुप्तधन आहे. पण आपण झालोय सेवकांच्या अधीन आणि सेवकांना गुप्तधनाची कल्पना असतच नाही. तसंच इंद्रियाधीन आयुष्य जगताना आपल्याला आपल्या आत्मस्वरूपाचा विसर पडलेला आहे. गुप्त ठेविले उदंड अर्थ आणि प्रगट दिसती पदार्थ, शहाणे शोधिती स्वार्थ अंतरी असे.
गुप्तधन जर पुष्कळ असेल ना, तर त्यातील थोड्याच गोष्टी बाहेर ठेवलेल्या असतात, पण आत किती धन साठलेलं आहे हे जाणकाराला माहीत असतं. तसंच आत्मस्वरूपाच्या बाबतीत आहे. आपलं हे आत्मस्वरूप आतमध्ये दडून आहे आणि ते दडून राहिल्यामुळं वरती भास निर्माण झालेला आहे. चांगदेव 65च्या सुरुवातीला माऊली म्हणतात, स्वस्ती श्री वटेशू जो लपोनी जगदा भासू. आत्मा लपलेला आहे म्हणून जगाचा आभास निर्माण झालेला आहे. खरं म्हणजे आत्मा प्रगटच आहे, पण आत्मा लपलाय असं माऊली म्हणतात कारण आपण आत्म्याच्या ठिकाणी नाही. जाणीवेनं आपण भ्रमामध्ये आहे, देहाच्या ठिकाणी आहे, इंद्रियांच्या ठिकाणी आहे, सेवकांच्या ठिकाणी आहे. समर्थ इथं म्हणतात, जो मालक आहे तो आतील धन जाणून असतो. इथं आपल्या बाबतीत मालक आणि धन या दोन्ही गोष्टी एकच आहेत. आपलं मात्र तिकडे लक्ष नाही, आपलं लक्ष आहे सेवकाकडं. सेवकांच्याच अधीन आपण झालेलो आहे. तैसे दृश्य हे माईक पाहत असती सकळ लोक, परी जयास ठाऊका विवेक ते तदनंतर जाणती. तसंच हे दृश्य जगत माईक आहे आणि हे सगळे लोक पाहत असतात, म्हणजेच दृश्यामध्ये अडकलेले असतात. समर्थ म्हणतायत, पण जे विवेकी असतात ते दृश्याच्या आतलं गुप्तधन म्हणजेच ब्रह्मतत्व परब्रह्म जाणतात. आपली सेवकांकडे असलेली अधीनता कमी झाली पाहिजे एवढा तरी प्राथमिक अर्थ आपल्या लक्षात आला पाहिजे. आपण हातांना वापरणं आणि हातांनी आपल्याला वापरणं यात फरक आहे. आपण जिभेला वापरणं आणि जिभेनी आपल्याला वापरणं यात फरक आहे. तसंच आपल्या मनाच्या बाबतीत आहे. आपलं जीवन असं होऊन बसलेलं आहे की आपण मन म्हणेल, मन मानेल तिकडे जातो, मनाच्या अधीन होऊन राहतो. एखादी चव आठवली, खावंसं वाटलं, तोंडाला पाणी सुटलं, तिकडे धावतो, जिभेच्या अधीन होतो. हे पारमार्थिक जीवन नाही. सेवकांच्या अधीन होऊन गुप्तधन कदापि प्राप्त होणार नाही हे समर्थांना सुचवायचं आहे. इंद्रिये भ्रमामध्येच गुंतणार, कारण ही सेवकरूपी इंद्रिये स्थूल आहेत आणि बाहेरील दृश्यही स्थूल आहे. स्थूलाचा स्थूलाशी संबंध जुळणार आणि आपल्या पदरात भ्रम पडणार. आपण कोण आहोत हे ध्यानात जो घेतो तो विवेकी पुरुष. समर्थ म्हणतायत, असा जो विवेकी आहे तो आपलं गुप्तधन म्हणजेच आपलं आत्मस्वरूप ब्रह्मस्वरूप जाणून असतो.
द्रव्य ठेवून जळ सोडिले, लोक म्हणती सरोवर भरले, तयाचे अभ्यंतर कळले समर्थ जनासी. समर्थ काय उदाहरण सांगतायत पहा. एका माणसानं मोठा खड्डा खणला आणि त्या खड्ड्यामध्ये द्रव्य ठेवलं आणि वरती पाणी सोडून तो खड्डा भरला. बाह्यदृष्टीला असं वाटतं की हे सरोवर आहे पाण्यानं भरलेलं, पण जो जाणकार आहे तो हे जाणून असतो की त्या पाण्याच्या बुडाशी द्रव्य ठेवलेलं आहे, गुप्त धन आहे. आपल्या आत्मस्वरूपाचं अगदी असंच झालेलं आहे. ते दडलेलं आहे आणि वरती निराळाच भास निर्माण झालेला आहे आणि आपल्याला तो भास सत्य वाटतो. वाटतं की हे सरोवर आहे, प्रत्यक्षात तिथे काहीच नाही, असेल तर फक्त आत असलेलं ब्रह्म आहे. तैसे ज्ञाते ते समर्थ, तेही ओळखिला परमार्थ, इतर ते करीती स्वार्थ दृश्य पदार्थाचा. परमार्थ म्हणजे काय हे जे जाणतात तेच खरे समर्थ ज्ञाते असं समर्थ म्हणतायत. ज्यांच्यापाशी विवेक नाही, ज्यांना परमार्थाची नीट जाण नाही, असे लोक मात्र दृश्याला सत्य मानत असल्यामुळं दृश्य वस्तूच एकत्र करण्यात गुंतून राहतात, त्यामध्येच स्वार्थ मानतात. काबाडी वाहती काबाड, श्रेष्ठ भोगिती रत्ने जाड, हे जयाचे तयास गोड कर्मयोगे. एखादा ओझे वाहणारा असेल तर तो ओझेच वाहत राहील, एखादा श्रीमंत असेल तर तो उत्तमोत्तम रत्नांचा उपभोग घेईल. पण या दोन्ही गोष्टी दृश्यातच आल्या. परमार्थदृष्ट्या दोन्ही सारखेच, मग तो गरीब असो नाही तर श्रीमंत असो. समर्थ अशीच उदाहरणं पुढे देत आहेत. ते काय म्हणतायत पहा. एक काष्ठ स्वार्थ करीती, एक शुभा एकवटती, तैसे नव्हेत की नृपती सार भोगते. जयासा आहे विचार, ते सुखासनी झाले स्वार, इतर जवळील भार वाहतची मेले. एक दिव्यान्ने भक्षिती, एक विष्ठा सावडिती, आपण वर्तल्याचा घेती साभिमान. समर्थ म्हणतायत, कोण लाकडे गोळा करत फिरतो तर कुणी गोऱ्या वाचीत फिरतो, राजा मात्र असं करत नाही. इथे नृपती किंवा राजा समर्थ ज्ञानी पुरुषाला म्हणतात. जो आत्मज्ञानी आहे किंवा खऱ्या आत्मज्ञानाच्या मार्गावरती आहे तो इंद्रिय भोगांना समर्पित होत नाही. त्याचं लक्ष आपल्या आत्मस्वरूपाकडे असतं.
जयासा आहे विचार ते सुखासनी झाले स्वार. सुखासन म्हणजे आत्मसुखच. जे विवेकी आहेत, विचारी आहेत, जे हे जाणून आहेत की शाश्वत काय आणि अशाश्वत काय, त्यांची बुद्धी आत्मस्वरूपाच्या दिशेनं वळलेली असते. त्यामुळे ते त्या सुखात रममाण असतात आणि इतर लोक मात्र प्रपंचाचा, दृश्याचा भार वाहत राहतात आणि त्यातच मरून जातात. इतर जवळील भार वाहतची मेले. मग असे लोक काय करत असतात? समर्थांच्या भाषेत विष्ठा चिवडत असतात. आत्मज्ञानी पुरुष मात्र दिव्यांनाच सेवन करतात असे शब्द समर्थ वापरतात. म्हणजेच आत्मसुखाची अनुभूती घेत राहतात. सुख, दुःख, मान, अपमान, निंदा, स्तुती, जन्म, मरण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आत्मानंदात निमग्न राहतात. समर्थ आपल्याला फरक सांगतायत. वर करणे आयुष्य सगळ्यांचं समानच दिसतं, कारण सर्वच लोक दृश्यामध्ये आहेत. पण ज्ञानी पुरुष दृश्याचा भास जाणून असतो, तर अज्ञानी पुरुष त्यामध्ये अडकून सुखदुःख भोगतो. बरं इतकंच नाही, त्या अज्ञानामुळंच त्याला त्याच्या कर्मांचा अभिमानही येतो. समर्थ म्हणतात, आपण वर्तल्याचा घेती साभिमान. ज्ञानच नाही ना, किंवा ज्ञानदृष्टीच नाही, किंवा साधा विवेकच नाही की आपण खरे कोण आहोत. ज्ञान होणं ही फार पुढची पायरी झाली, पण निदान सद्गुरू वचनांवरती विश्वास तरी असावा. सद्गुरू जेव्हा म्हणतात की तू देह नाहीस, तर जर आपला त्यांच्या या वचनावरती विश्वास असेल तर या स्थूल देहाच्या मार्फत स्थूलामध्येच जे कर्तृत्व केलं गेलं त्याबद्दलचा अभिमान कसा येऊन चिकटेल? पण अविवेकी मनुष्याला तो येऊन चिकटतो हे समर्थ सांगतायत. कारण सद्गुरूंनी सांगून सुद्धा साधनेच्या बोधामध्ये तो असत नाही. आपण कोण हे न जाणता इंद्रियासक्त, दृश्यासक्त झालेला असतो आणि भासाला खरं मानून बसलेला असतो. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, सार सेविजे श्रेष्ठी, असार घेईजे वृथा पृष्ठी, सारा असाराची गोष्टी सज्ञान जाणती. म्हणून सार तेवढं ग्रहण करावं, आत्मस्वरूप तेवढं ग्रहण करावं. प्रत्येक कर्मामध्ये, प्रत्येक घटनेमध्ये, प्रत्येक क्षणाला आपण कुणी नाही, आत्मा करता आहे, राम करता आहे याचा भाव धरण्याचा प्रयत्न करावा. जर आपण मी करता भावानं कर्मांमध्ये अडकलो, दृश्याला सत्य मानत राहिलो, तर सार ग्रहण कदापि जमणार नाही.
असार बाजूला ठेवावं हे समर्थ सुचवताना म्हणतात, आत्मज्ञानी लोक तसंच करतात. सार आणि असार यांचा यथार्थ जाणतात. गुप्त परीस चिंतामणी, प्रगट खडे कांचमणी, गुप्त हेमरत्न खाणी, प्रगट पाषाण मृत्तिका. जे अमूल्य आहे ते गुप्तच असणार, ते उघडपणे दिसेल कसं? परीस, चिंतामणी असे खडे अमूल्य आहेत, ते गुप्तच राहतात. इतर खडे डोळ्याला दिसतात. हेमरत्न गुप्त राहतात, पण पाषाण आणि माती मात्र सहज दिसून येते. तशातला हा प्रकार. आपल्याला ज्या अर्थी अनुभव येतो त्या अर्थी आपला मी अजूनही आहे, आपलं मन अजूनही आहे, हे स्पष्टपणे साधकानं जाणावं. असं पहा, ज्या क्षणी दृश्याचा अनुभव येतो त्या क्षणानंतरच तर दृश्य खरं वाटणार ना. दृश्याचा अनुभवच आला नाही तर दृश्य खरं वाटण्याचा प्रश्नही येत नाही. मग दृश्याचा अनुभव का येतो? देहबुद्धी हेच त्याला कारण. त्यामुळं जोपर्यंत अनुभव आहे तोपर्यंत देहबुद्धी आहे, आणि जोपर्यंत देहबुद्धी आहे तोपर्यंत भ्रम पदरात असणारच. समर्थ सुचवतायत की देहबुद्धीच्या अंगानं येणारे अनुभव दगड मातीसारखे आहेत, सर्रासपणे आपल्याला दिसून येतील, पण रत्न असं सर्रासपणे दिसून येत नाही. ते शोधावं लागतं, कारण ते गुप्त असतं. आपण डोळे मिटून बसलो, भगवान शंकर समोर प्रगट झाले, आपल्याला कैलासावरती घेऊन गेले, आपल्यावरती दुधानं अभिषेक केला. थोड्या वेळानं तिथं पार्वती माता आली, तिनेही आशीर्वाद दिला. गणपती आपल्याशी काही बोलले. अशा पद्धतीचा अनुभव आला तर तो दृश्यातच आला ना. डोळे मिटून बसलो, आपल्याला अमुक अमुक सत्पुरुष कुठेतरी घेऊन गेले, काहीतरी आपल्याला दिसलं, काहीतरी भासलं, प्रकाश दिसला, नाद ऐकू आला, सर्प दिसला, शेषनाग दिसला, सर्व काही दृश्यच. जोपर्यंत आपण अनुभव घेणारे या भूमिकेतून बाहेर येऊन आपल्या साक्षीत्वाला विसरत नाही तोपर्यंत आत्मस्वरूपाची प्रचिती कदापि नाही. आपण हे निरूपण ऐकतोय तर निरूपण ऐकणारा कुणीतरी आहे म्हणून ऐकलं जातंय. जसं दिसणाऱ्या दृश्याला द्रष्टा आहे तसंच येणाऱ्या अनुभवांनाही द्रष्टा आहे, साक्षी आहे. तो साक्षी जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्या पदरात दगड मातीच आहे, हे समर्थांना सुचवायचं आहे.
खरं रत्न आहे आपलं आत्मस्वरूप. त्यामुळे जोपर्यंत साक्षी भावाना अनुभव घेणं सुरू आहे तोपर्यंत आत्मस्वरूप लांबच राहतं. साक्षी जेव्हा लय पावतो तेव्हा मात्र आत्म्यालाच कळून येतं की आपण आत्मा आहोत. जीवाला हे ज्ञान होत नाही, कारण जीव अज्ञानीच आहे. आत्माच आत्म्याला जाणू शकतो, म्हणून रत्नापाशी रत्नच घेऊन जातं अशी परमार्थातील वस्तुस्थिती आहे. जो दृश्याला महत्त्व देत राहील, अनुभवांना महत्त्व देत राहील, तो साधन मार्गामध्ये मागेच राहील. आत्मप्राप्ती दूर राहून तो अनुभवांच्या गोतावळ्यात अडकून राहील. आज ध्यानात अमुक अमुक घडलं, परवा ध्यानात तमुक तमुक घडलं दिसलं, यामध्येच तो गुंतून राहील. असं गुंतून राहणं म्हणजे दगड माती आहे आणि आत्मस्वरूप मात्र रत्न आहे, अमूल्य आहे, गुप्त आहे. समर्थ आपल्याला सुचवतायत की स्वतःला विसरायला शिका. कुणाला अनुभव आला असा जर प्रश्न केला तर मला आला असं आपण अज्ञानवश होऊन म्हणतो, कारण हा मी आपण जाणत नसतो. त्या मीला खरा कोणताच अनुभव येत नाही, कारण तो मी सर्वत्र समान दाटून आहे. त्याला जर अनुभव येईल तर तो त्याचा स्वतःचाच येईल. पण आपण म्हणतो मला हे दिसलं, मला ते दिसलं, मला हे ऐकू आलं, मला ते ऐकू आलं. हे सर्व आपल्या भ्रमामुळं होतं, आपल्या मीपणाच्या खोट्या जाणीवेमुळं होतं. हाच अभिमान, हीच देहबुद्धी ज्यामुळं आपण दृश्यात अडकून राहतो. समर्थ आपल्याला यातून बाहेर येण्याबाबत सुचवतायत. अभाशंख अभावेल गुप्त वनस्पती अमोल, येरंड धोत्रे बहुसाल प्रगट सिंपी. पुन्हा उदाहरणे देऊन समर्थ आपल्याला हेच सांगतात की धोत्रा, एरंड वगैरे गोष्टी मुबलक दिसतील, पण दिव्य वनस्पती किंवा एखादा अमूल्य शंख मुबलक प्रमाणात दिसत नाही. तसंच अनुभवांचं आहे, दृश्याचं आहे. डोळे उघडल्यानंतर तर आपल्याला दृश्यच दृश्य दिसतं, केवळ आपल्या नेत्रांना दिसणारं दृश्य नव्हे बरं का. डोळे उघडणं म्हणजे जागं होणं. जागा असताना, जाणीवेमध्ये असताना आपल्याला अनेक दृश्यांचे अनुभव येतात. कुणीतरी स्पर्श करतो, कशाचा तरी वास येतो, आपण कुणाशी बोलतो, कुणाचं बोलणं आपल्याला ऐकू येतं, आपल्या डोळ्यांना काही दिसतं, मनात विचार येतात वगैरे वगैरे. बरं, हे जागेपणीचे व्यवहारातील अनुभव, व्यवहारातील हे सगळं दृश्य. डोळे मिटून आपण ध्यानाला बसलो की आपलं मन विचार रूपानं समोर उभं राहतं. विचार जरी नसले तरी आत दडून राहिलेल्या कल्पना, आत दडून राहिलेले संकल्प विकल्प दृश्य रूपानं समोर येतात.
अमुक दर्शन, तमुक दर्शन, जिथे आपली श्रद्धा आहे त्या ठिकाणचं दर्शन, संत दर्शन, देवदर्शन, हे सर्व काही ध्यानातील दृश्यच झालं. बरं, या अवस्थेतून आपण समजा निद्रेत गेलो, स्वप्न पडलं, तर स्वप्नामध्ये एक दृश्य निर्माण होतं, तेही आपल्याला त्या अवस्थेमध्ये खरं वाटतं. एकूण काय, जोपर्यंत खऱ्या अर्थानं आपले डोळे उघडत नाहीत, म्हणजेच खरी जाग आपल्याला येत नाही, म्हणजेच आपण आत्मा आहोत या भावामध्ये आपण जोपर्यंत जागे होत नाही तोपर्यंत असेच दृश्यात अडकत राहतो. आणि हे दृश्य समर्थ म्हणतायत अमूप आहे, बहुसाल आहे, धोत्र्याला किंवा एरंडाला काही कमतरता नाही. दिव्य वनस्पती मात्र अशी बहुसाल अमूप दिसून येत नाही. आणि असंच दिव्य आपलं आत्मस्वरूप आहे. पुढेही समर्थांनी दृश्याचा पसारा सांगितलाय, पण त्या पसाऱ्याच्या बुडाशी असलेलं आत्मस्वरूप कसं गुप्त आहे हे सांगितलेलं आहे. कबीर एका अभंगामध्ये म्हणतात, बाजारात आपण गेलो तर धान्याची आपल्याला रास दिसते, पण असा कोणता बाजार नाही की ज्यात हिऱ्यांची रास आहे. तसं आपलं हे आत्मस्वरूप अमूल्य आहे आणि गुप्त आहे, लपलेलं आहे. बाजारात पसरलेल्या दृश्यामध्ये आसक्त न होता आपण आपल्या स्वरूपाकडे पाहिलं पाहिजे, अंतर्मुख झालं पाहिजे, हे समर्थ सांगतायत. समासातील पुढील भाग आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.